नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे चॅनलवरती. याचं नाव आहे भूतांची जत्रा. आज माझ्यासोबत माझा मित्र सानिध्य आहे. सानिध्य, स्वतःला कसं इंट्रोड्यूस करशील बाबा?
माझं नाव सानिध्य सचिन नायकर आहे. मी आता 13वीला आहे. मी अजून काही करत नाही, फक्त अभ्यास करतो.
तर अभ्यास करतो, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण मी काय बोलतो, तू मला आता सांगणार होता कारण तुझ्यासोबत घडलेली गोष्ट आहे, म्हणजे एक तू बोललेला गावाचा काहीतरी सीन आहे आणि इकडचं आपलं झालंय.
हां.
मग ते कुठली गोष्ट सांगणार आहेस तू आज?
म्हणजे गावाची सांगतो, कारण थोडं गाव जास्त आहे असं ना.
हां, तू सांग होतं काय ते.
तर झालं काय, आम्ही गेलेलो गावी, मी, माझी आई, पप्पा आणि माझा भाऊ होता मोठा.
हां.
तर आम्ही गेलो गावी आणि तिथे पावस गाव आहे रे आमचा.
हां.
तिथे जवळजवळ काय एवढं भेटत नाही दुकान, म्हणजे सामान विमान काय. तर घरी साखर नव्हती, उद्या सकाळी पाहिजे होती रे. आणि मग पप्पा बोलले जा बाईक घेऊन घेऊन ये. तर आम्हाला जवळपास दुकानात काय भेटले ना साखर. तर मी भावाला बोललो जरा बाहेर जाऊया, पावसचा बाहेर जाऊया गावी.
हां.
तर आम्ही गेलो आणि 8 वाजले असतील, 8 रात्रीचे. तर सामान विमान घेतलं, साखर, आणि नंतर येताना थोडं थांबलेलो खायला पियाला आणि मग निघालो रे. तर तिथे एक रस्ता होता रे, म्हणजे अर्धा गाव आम्ही आलो रे आतमध्ये पावसचा.
म्हणजे अर्धा रस्ता
अर्धा रस्ता आलो रे. आणि तिथे आम्ही एकदा गेलो, परत जाऊन परत फिरून तिथेच त्या वाटेवर येत होतो, म्हणजे अशी.
म्हणजे फिरून फिरून ते एका जागेवरती येतो तुम्ही.
हां. तसं खूप वेळा झालं, 2-3 वेळा झालं.
हां.
तर भाऊ बोलला असं का होतंय? मी पण थोडा घाबरलो. रात्रीची वेळ होती रे आणि मला एवढं काही गावचं माहीत नव्हतं. तर मी पप्पांना फोनला बघवतो, तर फोनमध्ये ना नेटवर्क रेंज काय नव्हतं. आम्ही जवळपास काय घरबीर पण नाही असं विचारायला विचारायला काय.
हां.
तर आम्ही तिथे थांबून वाट बघतोय कोणतरी येत ना, आम्ही असं विचारू की असं होतंय काय करू. तर तिथे अशी साईडला कशी वाट होती ते जायला.
हां.
तर तिथून एक असे काका आले.
हां.
ते म्हातारेच होते रे. त्यांना भाऊनी बघितलं, भावानी ते बोलला की जरा विचार जरा असं होतंय, तर आम्हाला रस्ता सांगा. तर ते बोलले की सरळ सरळ जा, तर रात्रीची वेळ आहे, असं होतं कधी कधी, तुम्ही सरळ सरळ जावा आणि आरामात जावा, तुम्ही पोचा घरी सांभाळून.
हां.
तर आम्ही गेलो आणि नंतर बघतोय तर पोचलो, म्हणजे त्या जागेतून बाहेर गेलो रे आम्ही.
हां.
आणि मग थोडं पुढे आलो खूप, मग समजलं की हां ही जागा ती नाही आहे, मी थोडं दुसरीकडे आलो होता.
म्हणजे जेव्हा तुम्ही एका जागेत फिरत होते आणि आता दुसरं म्हणजे बरोबर जागेला पोहोचलो तुम्ही, रस्त्याला पोहोचलात.
हां. हां. मग जसंच गेलो ना तसंच रेंज आली रे.
हां.
आणि मग पप्पांना फोन लावला की पप्पा असं असं झालं.
हां.
पप्पा बोलले की लवकर घरी या, रात्रीची वेळ आहे, चांगलं टाईम नाही आहे.
हां.
आम्ही गेलो घरी आणि पप्पा ओरडले की एवढा वेळ का लागला. आम्ही सांगितलं असं असं झालं, तीनदा चार आम्ही त्या फिरून फिरून त्या रस्त्यात येत होतो.
हं.
तर तिथे काका भेटले, नंतर त्यांना विचारलं.
हां.
पप्पा बोलले की हे chakwa लागलेला आहे तुम्हाला, रात्रीची वेळ आहे, गावी असं होतं खूप वेळा काय काय लोकांसोबत. आम्हाला काय एवढं माहीत नव्हतं काय, तर आमचं एवढं जास्त होत नाही ना गावी जायला जायचं, तर आम्हाला एवढं माहीत नव्हतं.
हां.
तर मी भाऊ लय घाबरलेलो होतो. नंतर
तुला असं गाडीसमोर असं काय दिसलेलं तुला असं काय?
असं तर दिसलं तर नाही, ससा होता एक फिरत फक्त. पप्पाने सांगितले पण की ससा दिसलेला. पप्पा बोलले की हा तो ससा ते chakwaच असतं, तर तुम्ही काय करायचं, ससा दिसला ना ससा जायला द्यायचा आरामात.
हां. हं.
जोपर्यंत तुम्हाला ससा दिसत नाही ना तो तुम्ही निघायचं ना तिथून.
थांबून राहायचं.
हां, पप्पा असे बोलले.
हां.
आम्हाला तेवढं माहीत नाही, आम्ही जात राहिलो, तो ससा पाठीत राहिला. नंतर मग बघतोय तर गेला तो ससा. नंतर ते थोड्या मिनिटांनी बघतोय तसे त्या वाटेत एक काका आले. तर त्यांना
तो बोलला तिथं जंगलात कसं गाव नव्हतं असं जवळपास.
हां, म्हणजे घर बी काय नाही, झाडं झाडं असे एक वायर होतं.
मग त्या गावात
तर काय होतं ते माहीत नाही आम्हाला पण, का आम्ही एवढं नवीन काय माहीत नाही एवढं.
हां.
गावचं येणं जाणं काय होत नाही ना. पप्पांना सांगितलं असं असं झालं. पप्पा बोलले की थोडं लवकर यायला पाहिजे होतं, 8च्या नंतर थोडी वेळ चांगली नसते गावी आणि आपल्याला एवढं माहीत नाही ना गावचं.
हां. बरोबर.
पप्पा माझ्या गावचेच आहे, पप्पांनी काय सांगितलं नव्हतं हे सगळं असं होतं इथं त्या गावी.
हां.
ते काय नाही, मग घरी पोचलो, पप्पांना सांगितलं. पप्पा थोडं बोलले परत जाऊ नका, असं दिसलं ससा विसरा तर त्याला जायला द्यायचं, तुम्ही ठणू नका.
हां.
नंतर मग मम्मी आली, आमच्या दोघांनी चा काढली माझ्या आणि भावाची. आणि मग हां, थोडासा माझी नजर जर लागलेली असते तर बस तेवढं झालेलं.
अंगारून काढले. हां. आणि आपलं ते मुंबईचं काय सांगणार होतास तू?
मुंबईला आलं, आता लॉकडाऊन होता, लॉकडाऊन तेव्हाची गोष्ट आहे रे. तर आम्ही बसलेलो बाहेर, माझा शेजारी दादा एक, तर आम्ही पिक्चर बघत होतो रे असं बाहेर बसून.
हां.
आणि माझ्या घरचे पण नव्हते ना.
हां.
दादा बोलले की हे पण पिक्चर बघूया. तर आम्ही माझ्या घरी बसलेलो रे, तो माझ्या घरी आलेला पिक्चर बघायला.
हां.
आणि बघत रे पिक्चर, म्हणजे 11 चालू केला असेल. मराठी पिक्चर, चांगला पिक्चर होता. तर म्हणजे एक साडे दीड झाला रे, पिक्चर संपला. आणि ना म्हणजे असं TV बंद केली आणि हातरून घालायला लागलो रे, तर वास यायला लागला कचऱ्याचा. म्हणजे कचऱ्याचा वास, हां, कचऱ्याचा वास.
तुझा वास.
मी म्हणलो, भावा कचऱ्याचा वास कसा येतो इथे?
हां.
बघतोय तर कचरा नाही, बाहेर बघतोय बाहेर पण कचरा नाही. हे असं आला असेल थोडा वास.
हां.
बघतोय वास जातच नाही आहे. तर दादा बोलला माझा की जरा बघ कचऱ्याची गाडी जाते काय, तर माझ्या त्या घर होतं ना बाजूला, त्याने कचरा ठेवलाय काय.
हां.
बघतो त्याच्याकडे पण कचरा नाही. समोर अजून एक घर आहे रे आमचा, जे आमच्या नाही शेजारीच आहे रे, त्यांच्याकडे गेलो बघायला, तर त्यांच्या डब्यात पण नाही कचरा. रस्त्याने बघतोय, एवढं रात्री गाडी ती येतेच कचऱ्याची.
बरोबर, एवढ्या रात्री कुठली गाडी?
हां, असं म्हणजे हुंदी हुंदी मरतो ना असा वास यायला लागला.
हां. तुझं घाण असं.
हां, तर भाऊ बोलला थोडं असेल काहीतरी, आपण झोपूया. मग आम्ही दरवाजा बंद केला आणि हातरून घालून झोपलो. सकाळी उठलो, दादा तेच विचारत होते, कसला वास असेल, कसला असेल.
हां.
दादा बोलला की असेल काहीतरी अशी निगेटिव्ह एनर्जी पास झाली असेल ना, तसा थोडा वास होतो, वास होतो.
हां. हां, वास येतो ते तर ऐकलंय.
हां.
एवढ्याच गोष्टी तुझ्याकडे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि तुम्हाला अजून कशी काय गोष्टी हव्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.